नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे जे आपले चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे लेटेस्ट असणार आहेत बघा, जे मागच्या आठवड्यात जे घडलेले आहेत बघा महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न, ते सर्व प्रश्न आपण बघा सुपरफास्ट पद्धतीने प्रश्न आणि उत्तर या पद्धतीने घेणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा पहिला प्रश्न आहे, शे शेहेचाळीसावी अंटार्क्टिका ट्रिटी कन्सल्टिव्ह मीटिंग दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क कोची भारत या ठिकाणी बघा शेहेचाळीसावी अंटार्क्टिका ट्रिटी कन्सल्टिव्ह मीटिंग दोन हजार चोवीस ही बघा होणार आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्लू होल सापडला आहे? तर पर्याय ब बघा मेक्सिको या देशामध्ये बघा जगातील सर्वात खोल ब्लू होल बघा सापडला आहे. पुढचा प्रश्न आहे, विटली गोल्ड पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पौर्णिमा देवी बर्मन यांना विटली गोल्ड पुरस्कार दोन हजार चोवीसने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम क्रमांकावर आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड मॅग्नस कार्लसन हा बघा जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत मॅग्नस कार्लसन हा प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले high speed six G wireless device कोणत्या देशाने तयार केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क जपान या देशाने जगातील पहिले high speed six G wireless device हे बघा नुकतंच तयार केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, युक्रेनने सादर केलेल्या जगातील पहिल्या ए आय प्रवक्ताचे नाव काय आहे? पर्याय ब व्हिक्टोरिया शी हे नाव आहे बघा युक्रेनने सादर केलेल्या जगातील पहिल्या ए आय प्रवक्ताचे नाव. पुढचा प्रश्न आहे, हॅशटॅग प्रे ट्रू ही मोहीम कोणत्या संस्थेकडून राबविण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ नाडा या संस्थेकडून बघा प्ले ट्रू ही मोहीम बघा राबविण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीपासून सुमारे किती कोटी किलोमीटर अंतरावरील एका लघुग्रहावरील एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास नासाला यश आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क बावीस पॉईंट त्रेपन्न किलोमीटर आपलं बावीस पॉईंट त्रेपन्न कोटी किलोमीटर अंतरावरील बघा एका लघुग्रहावरील एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास नासाला यश आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? तर आपल्या पर्याय ब आपल्या भारताने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान हे बघा बनवले आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील व भारतातील पहिली सी एन जी बाईक कोणत्या कंपनीकडून तयार केलेली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड बजाज. बजाजकडून बघा जगातील पहिली व भारतातील देखील पहिली सी एन जी बाईक ही बघा तयार करण्यात तयार केली जात आहे.
पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापित करण्यात आलेली आहे? उत्तर आहे पर्याय क बघा चीन, आपलं सॉरी जपान. जपान या देशामध्ये बघा सर्वाधिक उंच वेधशाळा ही बघा स्थापित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने चांग ए सिक्स या चंद्रयान मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब चीन या देशाने बघा चांग ए सिक्स या चंद्रयान मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार एकशे ऐंशी देशात भारत कितव्या स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क एकशे एकोणसाठव्या स्थानावर आहे बघा वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार. पुढचा प्रश्न आहे, high mobility artillery rocket system HIMARS कोणत्या देशाची आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड बघा रशिया या देशाची आहे बघा हिमार्स, ज्याचं फुल फॉर्म आहे high mobility artillery rocket system. पुढचा प्रश्न आहे, पहिले गल्फ युथ गेम्स दोन हजार चोवीसमध्ये यू ए ईने बघा सर्वाधिक किती पदके जिंकली? पर्याय ब दोनशे शहाऐंशी. पहिले युथ पहिले गल्फ युथ गेम्स दोन हजार चोवीसमध्ये यू ए ईने सर्वाधिक दोनशे शहाऐंशी पदके जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या पत्रकारांना युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे? तर पर्याय अ बघा पॅलेस्टाईन. पॅलेस्टाईन देशाच्या पत्रकारांना युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार दोन हजार चोवीस बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, दिनेश कुमार त्रिपाठी यांनी भारताचे कितवे नौदल प्रमुख म्हणून बघा कारभार स्वीकारला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क सव्वीसावे. दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा भारताचे सव्वीसावे नौदल प्रमुख म्हणून बघा कार्यभार सांभाळत आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या कपडा शिल्पकला अजखरला जी I tag प्रदान करण्यात आला आहे? तर पर्याय अ गुजरात या राज्याच्या बघा कपडा शिल्पकला अजखरला जी I tag प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वेक्षण करण्यात आलेला निलगिरी तहर हा कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब तमिळनाडू या राज्याचा प्राणी आहे बघा निलगिरी तहर आणि याच प्राण्याचं बघा नुकतंच सर्वेक्षण करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, हमजा युसुफ यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या म-, मुस्लिम मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे? तर पर्याय ड स्कॉटलंड. स्कॉटलंड या देशाच्या बघा पहिल्या मुस्लिम मंत्रिपदाचा राजीनामा हमजा युसुफ यांनी बघा दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील कलाईकुंडा येथे देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे? तर पर्याय अ पश्चिम बंगाल या ठिकाणी बघा सर्वाधिक कलाईकुंडा येथे तापमानाची नोंद झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने मंकीपॉक्स या विषाणूला आरोग्य आणीबाणी म्हणून जाहीर केले आहे?
ज्याचं उत्तर आहे पर्याय ब कॉंगो. कॉंगो या देशाने बघा मंकीपॉक्स या विषाणूला आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश हा भारताचा सर्वात मोठा बासमती तांदळाचा आयातदार देश बनला आहे? तर पर्याय ड सौदी अरेबिया हा देश बघा भारताचा सर्वात मोठा बासमती तांदळाचा आयातदार देश बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने शेरगड वन्यजीव अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्याची अधिसूचना जारी केली आहे. हे अभयारण्य कोणत्या राज्यातील आहे? तर पर्याय क राजस्थान. राजस्थान या राज्यातील आहे बघा शेरगड वन्यजीव अभयारण्य, ज्याला बघा इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्याची अधिसूचना ही जारी केली आहे. पुढचा प्रश्न आहे, ए एफ सी अंडर तेवीस एशिया कप पुरुष दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? जर पर्याय ड जपान या देशाने बघा A F C under twenty three Asia cup पुरुष दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे बघा पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, युनिसेफने कोणत्या भारतीय अभिनेत्रीची राष्ट्रीय राजदूत म्हणून बघा नियुक्ती केली आहे? तर पर्याय क करीना कपूर यांची युनिसेफने बघा रा-, भारताची अभिनेत्री राष्ट्रीय राजदूत म्हणून बघा नियुक्ती केली आहे. कशाची? तर युनिसेफ. पुढचा प्रश्न आहे, भारताची ह-, भारतीय हवाई दलाने सी ट्वेंटी ना टू नाईन फाय म्हणजे दोनशे पंच्याण्णव वाहतूक विमान कोणत्या देशाकडून खरेदी केले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ फ्रान्स. फ्रान्स या देशाकडून बघा भारतीय हवाई दलाने सी दोनशे पंच्याण्णव वाहतूक विमान हे बघा खरेदी केले आहे. पुढचा प्रश्न आहे, रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये भारताने कितवे स्थान पटकावले आहे? तर पर्याय ब दुसरे स्थान पटकावले आहे रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये. पुढचा प्रश्न आहे, पेन्शन विभागाने सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणते पोर्टल लॉन्च केले आहे? तर पर्याय ड भविष्य पोर्टल हे बघा पेन्शन विभागाने सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या, अ, साठी भविष्य पोर्टल हे लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, ला लिगा फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस याचे विजेतेपद कोणी कोणत्या संघाने पटकावले? तर पर्याय अ रिअल मॅड्रिड. रिअल मॅड्रिड या संघाने बघा ला लिगा फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे बघा पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, I C C महिला टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क बांगलादेश या देशामध्ये बघा I C C महिला टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीस हा बघा आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने I P सीच्या कोणत्या कलमामध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस केंद्र सरकारला केली आहे? तर पर्याय पर्याय ड कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ या कलमाते ब-, कलमामध्ये बघा दुरुस्ती करण्याची शिफारस केंद्र सरकारला केली आहे. तर कोणी? सर्वोच्च न्यायालयाने. पुढचा प्रश्न आहे, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स कितव्यांदा अंतराळात जाणार आहेत?
पर्याय क बघा तिसऱ्यांदा. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स या बघा तिसऱ्यांदा अंतराळवीरात अंतराळात जाणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? तर पर्याय पर्याय अ बघा उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याने बघा नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम हा बघा लॉन्च केला आहे. पुढचा प्रश्न आहे, थॉमस कप दोन हजार चोवीस पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय क चीन या देशाने बघा थॉमस कप दोन हजार चोवीसचे पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद हे पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, Indian Super League football championship दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? याचं उत्तर आहे बघा पर्याय ब मोहन बागान. मोहन बागान याने बघा इंडियन सुपर लीग फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस तेवीस चोवीसचे विजेतेपद बघा पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नुकतीच शंभर रुपयांची नवीन नोट छापण्यास मान्यता दिली आहे? तर पर्याय ड नेपाळ. नेपाळ या देशाने बघा शंभर रुपयांची नवीन नोट छापण्यास मान्यता दिली आहे. पुढचा प्रश्न आहे, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केले आहे? तर पर्याय अ बजरंग पुनिया. बजरंग पुनिया यांना बघा नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने निलंबित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, सव्वीसावी भारत आसियान वरिष्ठ अधिकारी यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नवी दिल्ली भारत या ठिकाणी सव्वीसावी भारत आसियान वरिष्ठ अधिकारी यांची बैठक ही बघा आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या I I टीच्या सुवर्णा चटर्जी यांच्या नेतृत्वाखाली चेमूने रेडिओ उत्सर्जनाचा शोध